आता पुढील प्रवास तुम्ही तिथेच व्यथित करायचा आहे. वेळ प्रसंगी वेगवेगळ्या मार्गाने मी तुम्हाला मार्गदर्शन करेल.
सिद्धयोगांतर्गत आपली कृपा माझ्यावर वाहून गेली आणि माझी कुंडलिनी शक्ती फुलून आली. मूळधारापासून सहस्त्रापर्यंत होणाऱ्या चक्रांच्या गतीला आपण वेदनामुक्त करून जागृत करून दिले. आपली छत्रछाया सदैव माझ्यावर राहील यात शंका नाही.
उच्च विचारांना अंगीकृत करून साधी राहणीमानाने गुरुदत्तांची सेवा अखंड तुझ्या हातून घडेल. यात अनेक अडचणींना तुला सामोरे जावे लागेल, पण.